नमस्कार, मी यूट्यूबवर चॅनल आपल्याला दाखवलं जात आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनल आपला मी दाखवणार आहे तर आपण कसं क करत आहे त्याला आपण करत आहोत. तर आपला फेसबुक, व्हॉट्सअप हे आपल्याला करत आहे. आपला लाईव्ह आपला जय मराठी आपल्या चॅनल आपल्याला दाखवायचं असेल तर आपण नाव आहे तर आपण कोणत्या वाप वा फेसबुकला आणि व्हॉट्सअपला येणार आणि यूट्यूबवर आपल्याला येणार आहे. नाव टाकल्यानंतर Ragnsidnd Gavade दक्षिण सोलापूर गावडीवाडी आपलं कोणतं या आपण हे दाखवणारच आहे. हे आपण हे बघायचं आहे. मी चपातीला लाटत असतो आहे. मी आपण हे कसं करत आहे मी तेवढंच करत असतो. ही भाजी काकी भाजी केलेली आहे, हे भोपळ्यास केलेलं आहे, भोपळा होत आहे, होत आहे. एक चपाती लाटवलं आहे. बघा एक दोन मिनिटं आपल्याला पाहायचं आहे. यूट्यूबवर चॅनल आपल्याला लाईव्ह आपण पाहायचं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण व्हायरस व्हायचा असेल तर आपल्याला पाहायचं तर हे चपाती टाकलेलं आहे तेव्हाच आपल्याला वेळ चपातीला तेल लावत आहे आपल्याला असं करून घ्यायचं आहे. हे असं करून घ्यायचं आहे. एवढं हे फार असतोय. आपण हे कसं करावं हे काय नाही आपल्याला हे रोटे आहे ते होत असतो आपल्याला. एका चपाती रोटी आपल्याला पाहायचं आहे. पोळतंय गरम गरम चपाती असतोय, पोळतोय. अयो पोळतंय बघ चपाती कसं गरम पोळतंय बघ. हो असं पोळतंय बघ, लय जोरात पोळत.
कसं असू नये, भाजली बास, भाजली तर बास. आपण पोटाला आधार म्हणून आपण पोटाला आधार म्हणून आपण करतो आहे. आपण पोट भरण्यासाठी येतो, पोट कसं भरावं हे आपल्याला कळालं. मी बाहेर कामाला आहे. ही आता भाजी झालेली आहे, पाणी आटलं आहे, हे झाले थोडंसं तयार. भोपळा मऊ दुधलं आहे. एक पाच मिनिट आपल्याला होईल. आता युट्यूबवर आपल्याला पाहता जातात. आपण काय मी क हे कसं करतो आणि एकटा मी आहे, मी एकटा आहे. मी मंगळा मंगळा जो मी राहत असतो, मला शी आपण मी कसं आपलं होते आणि मी कसं चपाती जेवण मी कसं मग राहतो आहे हे त्यालाच माहीत असतो. हे माझ्या करत असतो. हे रोटी करत असतो, हे रोटी आपल्याला कळतंय काय. बघा हे टोपलं आहे चपाती असं कसं काय केलं आहे बघा. ते जगच कसं पोटासाठी पोटासाठी मरतो आहे आणि काम करून साठी करतो का म्हणजे पोटासाठी आणि जगण्यासाठी येतो आहे आणि लोकांसाठी पैसा पैसा मरतो आहे. ते लवकरच मरचेल आणि त्याला सराफ लवकरच लागणार आहे. त्या एवढ्या लवकर तेवढं लवकर सराफ लागेल. माझ्याकडून पैसे लवकर मागतात, करतात, काम करून कष्ट घेतो आहे. अरे असे कष्ट करा ना, कष्ट केल्यावर भेटेल मन भेटेल असं हे आहे ते. बघा हे असं चपाती करायचं असतो आहे. मी एकटाच राहतोय दादा. मी मंगळा मंगळवार तो राहतो आहे गावडीवाडी काय राहत आहे. मी त्या सोलापूर काय दक्षिण सोलापूर को आहे गावडेवाडी काय मंगळ तो आहे काय एकटा एक राहत आहे. मी दररोज के सकाळी न आठ के होते, संध्याकाळी छः बजे को आपलं येत आहे. मी काय करेन आपल्याला सकाळी काय खाणे का आपलं दुपारी खाना तो संध्याकाळी खाणे का हा बऱ्याच आहे हो.